नमस्कार मित्रो, मी विनायक फंड, आम्ही निफाडकर या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. मित्रो, आपला देश कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो आणि शेतीशी निगडीत अनेक सण आपण साजरे करत असतो. ती हजारो वर्षाची परंपरा वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या भागात साजरी केली जाते. त्यातच आपल्याकडे आषाढ श्रावणात मोहडा किंवा मोढा पाळला जायचा. आता मोढा म्हणजे काय हा प्रश्न नव्या पिढीला निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. तर ती परंपरा काय होती हे आपण आज बघणार आहोत. तर निश्चितपणे हा ही परंपरा आपण ऐका, आवडेल, निश्चित आवडेल.
तर मित्र, आपण गाजरवाडी येथील श्री अण्णाजी आरोटे की जे जे प्रगतिशील अ, शेतकरी आहे, त्याचप्रमाणे त्यांच्या सौ मीराबाई आरोटे या दोघांची आपण मोड्या संदर्भात जी काही पार्श्वभूमी आहे त्या संदर्भात जाणून घेणार आहोत. तर मामा, आपण सांगा, मोहडा म्हणजे काय किंवा कशा पद्धतीने तो पाळला जायचा?
मोढा हा विषय असा आहे का मला ज्या पासनं माझ्या जन्माचे मला जसं कळतं झालं तसं मी बघतोय का पूर्वज म्हणजे आमच्या आज आधीची पिढी का मोढा हा पाळायचे आणि त्या काळात पाऊससुद्धा मोठ्या प्रमाणात राहायचे आणि मग ते शेतीचे कामं करीत असताना पेरणीचे कामं असायचे, ढाळायचे कामं असायचे आणि मग अशा परिस्थितीमध्ये बैल वगैरे सुद्धा एक फार करून म्हणजे त्रासायचे, दमायचे आणि माणसं सुद्धा दम दमल्या म्हणजे दमायचेच काम करत करताना.
मी सुद्धा पाळला असं.
मग एक बा आपण थोडंसं बसतो, उठतो आणि रोजच बैल आवताला गळा घालायचे, रोजच दमवायचे. मग त्या पूर्वजांनी पूर्वीच्या काळी असा एक माझा अंदाज आहे का यांना सुद्धा मुक मुक प्राणी आहे हे बैल वगैरे, तर यांना एक दिवसाची विश्रांती द्यायला हवी या उद्देशानं ही परंपरा पुढे चालत आली असावी असा एक माझा तर्क आहे. आणि आम्ही सुद्धा माझ्या आयुष्यामध्ये त्या पद्धतीने तो नियम वगैरे पाळत आलो. तर आषाढ श्रावणामध्ये पेरणी वगैरे चालायच्या आणि मग त्या दिवशी मोड्याच्या दिवशी म्हणून एक बंद ठेवायचा, जेणेकरून त्या बैल बैलांना त्या प्राण्यांना सुद्धा एक दिवस ती विश्रांती मिळायची, माणसांना सुद्धा ती विश्रांती असायची. आणि त्या मोड्याच्या दिवशी रिवाजाप्रमाणे ठरल्याप्रमाणे जर कोणी त्या मोड्याच्या दिवशी कोणाचं पेरणं बाकी राहिलं असेल, कोणाचं काही कुठं सामान पोचवायचं असेल, याच्यामधून जर एखाद्या व्यक्तीने गावातून बैलगाडी गाळा घातली किंवा एखाद्याने औद गाळा घातलं तर त्याला सर्व गावकरी मिळून एक दंड ठेवायचे का कमीत कमी आता जुने जुनी परिस्थिती थोडीशी वाईटच होती, आर्थिक परिस्थिती लोकांची नव्हती, परंतु त्या काळात सुद्धा त्याला ते शासनच मिळेल एक सव्वा किलो गोड तेल अं, देवासाठी त्याने अं, द्यायचं बुवा, दंड म्हणून ते आकारला जायचं त्या त्याच्यावरती.
हं. बर. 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 तो दंड म्हणून. बर, हा.
आणि मग ती परिस्थिती नसायची, ती सव्वा किलो तेल घेण्याची परिस्थिती नसायची.
म्हणजे ते सव्वा किलो तेल अ, सुद्धा खूप अ, विशेष होतं त्यावेळेस.
हो, ते सव्वा किलो घेणं देणं सुद्धा मोठं अवघड होतं, परिस्थितीच नव्हती लोकांची.
बर. बर.
मग त्या उद्देशानं तो शेतकरी जो तोच अगदी म्हणजे दबून राहायचा, भिवून राहायचा. जरी त्याचं काम मंगळवारी जरी त्याचं काम मंगळवारी अडचणीचं म्हणजे होऊन जायला पाहिजे अशी जरी त्याची परिस्थिती वाटत असेल, परंतु दंड डोळ्यासमोर दिसायचा आणि त्याच्यामुळे तो त्या दिवशी सांगायचा का नाही आपण ते काम उद्या करू बा.
अ, नियम पाळायचा थोडक्यात. हा. बर. उद्या करू मंगळवारी.
आणि या अनुषंगाने मग तो दंड सुद्धा भीतीमुळं हा मोड्याचा दिवस अगदी काटेकोरपणे पाळला जायचा.
का?
आणि गावामध्ये सुद्धा वेशीमध्ये त्या दिवशी अं, दोन पाच मुलं माणसं जमून आणि मोठमोठे लाकडं गावामध्ये आडवे टाकायचे गल्लीमध्ये रोडवर, जेणेकरून परत कोणाची बैलगाडी गावात येऊ नये, कोणाची सायकल गावात येऊ नये.
बर. की जेणेकरून अ, बैलगाडी वगैरे येणार नाही. बर.
अशांनी जरी समजा तो नियम मोडला, सायकल जरी घेऊन आला तरी त्याला तो दंड असायचा.
हा. आता त्यावेळेस सायकली पण अ, दुर्मिळच असतील ना?
हो, अति दुर्मिळ, कोणाकडे तरी गावातून दोन पाच सायकल, अशी ती काळची परिस्थिती होती.
हा. सायकली, बर. मग थोडक्यात चाक चालवायचं नाही, चाक सुरू ठेवायचं, फिरवायचं नाही.
हो, अजिबात नाही, चाक फिरवायचंच नाही. हो, चाकच फिरवायचं नाही.
बरोबर.
<clears throat> आणि त्या दिवशी आता ज्याच्या कुलदैवतामध्ये जर समजा नागदेवता जर असेल तर माझ्या माहितीनं हे शिंदे, माझ्याच गावातली शिंदे कंपनी, हो, तर हे लोक उद्या जर मंगळवार आहे तर आदल्याच दिवशी सोमवारीच जनावरांचा चारा दिवसभरासाठी जो लागेल तो सोमवारीच तयार करून ठेवायचा.
बर. बहुतेक शिंदे कुळात अ, ते नियम आहे. हा. बर.
आणि मंगळवारी ते कधी गवत कापीत नव्हते, घास कापीत नव्हते, ऊस वगैरे तोडीत नव्हते. आणि अशा पद्धतीने ते सुद्धा
म्हणजे हा जो नियम होता फक्त नागपंचमी पुरता होता की पूर्ण मोहड्यासाठी?
नाही नाही पूर्ण मोड्यासाठी सुद्धा होत.
म्हणजे आषाढ आणि श्रावण.
हो, श्रावण.
वा.
आणि नागपंचमीच्या दिवशी तर ही मंडळी स्वयंपाक सुद्धा करत नव्हती.
हा. बर.
नागपंचमीच्या दिवशी शिंदे कंपनी आज पण करत नाही.
आजही करत नाही. हम्म, हम्म.
आणि मग ते कुठेतरी पाहुणे रावळे त्यांना जेवणासाठी आमंत्रित करून त्या सण साजरा करतात त्यांचा पण.
बर बर.
<clears throat> आणि परत मंगळवारी हा मोड्याच्या दिवशी गावातील मुली एकत्र जमून आंघोळ वगैरे करून आणि बारीवर जाऊन आणि तिथून पाण्याचे घडे भरायचे आणि ते सर्व देवतांना पाणी घालायचं, त्याला हेल घालणं म्हणायचे.
हम्म. बर. बर.
तर ते पाणी देवांना घालायचं, संपूर्ण देवांना पाणी घालून नंतर लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जायचं आणि तिला पण पाणी घालायचं, हळद कुंकू वगैरे व्हायचं, दर्शन घ्यायचं. आणि मग संध्याकाळी गावातून एक आखाड तळणे म्हणा, त्या दिवशी एक सुट्टी असायची.
हम्म. बर.
आणि मग त्या निमित्ताने अं, श्रीवर्ग अं, गव्हाच्या पिठापासनं ते पीठ भिजत घालायचं वगैरे आणि त्याचे धिरडे वगैरे बनवायचे.
हम्म. एक मिनिट. अं, मामी धिरडे कसे बनवायचे?
गव्हाचं गव्हाचं दुपारी भिजत टाकायचं, मग संध्याकाळी बनवायचे, निवद पोचवायचे.
बर. आणि धिरडे दर मंगळवारी बनवायचे का फक्त आषाढातून एक म- एक दिवस?
हा, एक दिवस.
बर. आणि मग अन- हा.
आणि शेवट शेवटच्या मंगळवाराला मोड आहे ना, शेवटच्या मग त्या आईची पाठी येते गावात, मग त्या दिवशी पण परत नैवेद्य पोचवायचे.
बर. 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 आणि दर मंगळवारी जे मग नैवेद्य करायचे मग ते कशाचे असायचे आता?
हा, बाजरीच्या भाकरीचे, मेथीची भाजी, बाजरीच्या पिठाचे नैवेद्य.
बर. हम्म. आणि दर मंगळवारी मग साधारणतः किती म- नैवेद्य बनवले जायचे? एकदा प्रत्येक देवा प्रत्येक देवाला एक नैवेद्य, दहा दहा पंधरा नैवेद्य तर सहज.
आता हा हा असं हा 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 हा
आणि आजही ती परंपरा अं, सुरू आहे,
चालू आहे.
सुरू आहे. हा
बरोबर ना? बरं, आणखी काय सांगू शकता तुम्ही?
आणखी मग आता हे मोडे <clears throat> अशा पद्धतीने पाळल्या जायचे.
हम्म. ही परंपरा केव्हा बंद झाली असेल? अं, अगदी बैलगाड्या किंवा वाहनांचं चाक फिरवणं नाही वगैरे असं?
हे जवळपास बऱ्याच दिवस अशाच पद्धतीने चालू होतं. पण आता अलीकडच्या काळामध्ये बैल वगैरे राहिले नाही, आऊत राहिले नाही, यांत्रिक युग आलं आणि त्याच्यामुळं ती प्रथा जवळजवळ समाप्त होत चाललेली.
बर. हम्म. अं, समाप्त होत आली. आणि नवीन पिढीला हा मोहडा म्हणजे काय हे पण माहित नसेल काय?
हे पण हा अजिबात माहित नाही नवीन पिढीला, एक मोडा हा काय हा विषयच माहित नाही त्यांना.
फक्त मंगळवारी आता नैवेद्य दाखवणे एवढंच अं,
हो, फक्त ते आता मंगळवार आहे बुवा आज, आणि आषाढामधला आहे, श्रावणामधला आहे, म्हणजे ज्याला ज्या दिवशी शक्य आहे, ज्या मंगळवारी असे कुटुंबातले मग ते मुलं मुली जाऊन आणि ते नैवेद्य वगैरे देवाला घेऊन यायचे.
तेवढं अर्पण करतात.
हो
आणि मला वाटतं मदन वगैरे पण ठेवतो वाटतं तिथं.
हो, मदन वगैरे परत घेऊन जायचं.
हा हा हा
मदन म्हणजे गहू किंवा बाजरी,
आई
हो, गहू किंवा बाजरी मदन म्हणतात.
धान्य म्हणजे त्याला मदन म्हणतात, बरोबर.
आईच्या मंदिरामध्ये
बर. मामा, साधारणतः अक्षय तृतीयेनंतर पहिला सण जर येणार असेल तर तो नागपंचमी श्रावणातला. तर मग नागपंचमी आणि पोळा हे विशेषतः श्रावणातले दोन सण, आणि कदाचित तो पोळा पण बैलांविषयी कृतज्ञता म्हणूनच तो असावा.
साजरा जातो.
हम्म. तर अशा पद्धतीने तर तुम्ही नागपंचमी आणि पोळ्या संदर्भात काय सांगू शकता? तो सण कसा साजरा केला जायचा?
आता नागपंचमीच्या जर तसं बोललं तर नागपंचमीच्या दिवशी अं, मुली सण वगैरे करून, त्यांच्या आया सण वगैरे करून आणि मुली म्हणा किंवा काही बाया पण जायच्या आणि नागदेवताची पूजा करायला वारुळावर जायच्या, तिथं नैवेद्य वगैरे ठेवायचं, दूध व्हायचं,
हम्म. हा. हम्म.
झोके बांधायचे.
हळद कुंकू हे करायचं
हा, विशेषतः झोके बांधायचे.
हम्म, झोके बांधायचे.
आणि झोके वगैरे बांधायचे झाडांना आणि दिवसभर अगदी तो आनंद लुटायचा.
हम्म.
आणि संध्याकाळी आईने स्वयंपाक वगैरे केल्याच्या नंतर ते नैवेद्य वगैरे हे करून आणि मग संध्याकाळी त्या पुरणपोळीच्या जेवणाचा ते प्रत्येकजण आस्वाद घेत होते.
आस्वाद घ्यायचे.
आणि त्याच्यानंतर पुढे जाऊन परत ह्या श्रावणामध्येच अं, पोळा सण येतो आणि त्या पोळ्या सणामध्ये सुद्धा या बळीराजाला म्हणजे बैलांसाठी तो एक दिवस अशाच पद्धतीने पाळला जायचा का त्या दिवशी अं, बैलांना कुठला अवदगळा घालायचं नाही, काही एक नाही, त्यांना न,
हम्म. बर.
दिवसभर सजवायचे ते.
न त्यांना नदीवर जायचं, त्यांना आंघोळ वगैरे घालून आणायची, नंतर त्यांना भरपूर प्रमाणामध्ये चारा वगैरे त्या दिवशी घालायचा.
हम्म. बर.
आणि परत साधारण दोन तीन वाजेपासून मग त्यांचे शिंग वगैरे साळून त्यांना हिंगोळ वगैरे लावून, बेगड लावून आणि ज्याच्या त्याच्या परिस्थितीनुसार कोणाकडे झुली वगैरे असायच्या, मग कोण झुली कोण फुगे शिंगांना बांधायचे, पायात पैंजण वगैरे गावा बांधायचे.
बर.
अशा पद्धतीने तो पोळा सण सजवायचा.
हम्म.
आणि नंतर मग चार पाचच्या दरम्यान संपूर्ण गावचे बैल मंदिराजवळ येऊन गावामध्ये मिरवणूक काढायची आणि वाजंत्री वगैरे पण लावायची जुन्या काळामध्ये.
बर.
ती मिरवणूक वगैरे करून आणि नंतर मग ज्याचे त्याचे बैल ज्याच्या त्याच्या घरी गेल्याच्या नंतर आणि परत दरवाजामध्ये एक आपली लक्ष्मी म्हणून त्यांचा परत पूजा वगैरे करायची, त्यांना ओवाळायचं, त्यांना बाजरी असेल, गहू असेल, ते धान्य देऊन त्यांना ते खाऊ
बर.
मदन
घालायचं.
मदन, हा.
त्यानंतर त्या त्या बैलांना सजवलेला हे राहायचं, चौरं असायचे, तर त्याला पिठाचे स्त्रीवर्ग ते सण तयार करीत असताना ते पिठाचे शेंगुळे बनवायचे, ते गोल जिलबीसारखे, आणि ते त्या चौरांना पण बांधायचे.
बर. आणि त्या बर.
आणि तो एक असा जुना काळ म्हणजे तो अगदी आनंद घेण्या इतका होता
शिंगात शिंगायला लावायचे,
शेंगामध्ये
काय.
झुली घालायची, शिंगायमध्ये घालायचे ते
शेंगामध्ये ते टाकायचे.
हो.
हम्म.
आणि मग त्यांचं सगळं आटपल्याच्या नंतर अगदी कुटुंब आनंदाने तो दिवस
शिंगायमध्ये.
साजरा करायचा.
सा, साजरा करून आणि आपलं परत उपास असायचा, तो उपास करू घरातले सर्व एकत्र बसून आणि नंतर तो सण स्वयंपाक जेवण करायचा.
बर.
अशा पद्धतीने त्या पोळ्याच्या सणाचा सुद्धा आनंद घेतला जात होता.
बर. आजही बी अनेक गावामधून विशेषतः तालुक्यातलं म्हणलं सुकेना असेल, अशी काही गावं आहे की आजही त्या पोळ्याला खूप अनन्यसाधारण असं महत्व आहे.
हो हो, महत्व देत आहे.
काय?
महत्वाची त्याला ते बैल.
आणि आज अं, बैलांची संख्या
बैलांची संख्या फक्त कमी
हा,
कमी झाली.
झाली आहे, परंतु
काय?
त्याच्यामुळं मग ते मागं पडलं.
जे जुने जाणकार लोक आहे ते त्या दिवशी त्या पद्धतीने जसे पूर्वज करीत आले त्या पद्धतीनेच ते आजपर्यंत वागतात, करतात.
हम्म. बरं.
आणि ती परंपरा अजून थोड्याफार प्रमाणात का होईना पण चालू ठेवलेली आहे.
बर. म्हणजे
आणि इथून पुढे नवीन पिढीला सुद्धा मी एक माझ्या वतीने सांगतो का ह्या ज्या जुन्या परंपरा आहे प्रत्येक सणाच्या असतील, कुठल्या असतील, या प्रत्येकाने केल्या पाहिजे, पाळल्या पाहिजे.
बर. बर. आणि ते बरोबर आहे.
त्याने करून एक आठवण राहील, आपल्या नातवाला ती आठवण राहील, त्या नातवाच्या परत पुढच्या मुलाला सुद्धा, पुढच्या पिढीला सुद्धा ती एक आठवण राहील.
त्या परंपरा जपल्या पाहिजे.
म्हणून प्रत्येकाने या गोष्टीबद्दल काळजी घेतली पाहिजे, या परंपरा सांभाळल्या पाहिजे, जप जपून ठेवल्या पाहिजे किंवा केल्या पण पाहिजे, जेणेकरून पुढच्या पिढीला या गोष्टी माहीत होतील आणि ही परंपरा दिवंगत पुढे चालू राहील.
बरोबर आहे. हम्म. आणि आपण जी माहिती दिली ती निश्चितपणे नवीन पिढीला मार्गदर्शक ठरेल आणि ती नवीन पिढी निश्चितपणे या परंपरा जपेल असा विश्वास वाटतो.
हो.
धन्यवाद.